अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस विभागाच्या पोलीस स्टेशनमधील एक महत्त्वपूर्ण पोलीस स्टेशन म्हणून ओळख पटलेल्या धारणी पोलीस स्टेशन येथे खुफिया पोलीस म्हणून कार्यरत असलेले अनिल झारेकर यांचे स्थानांतरण अचलपूर पोलीस स्टेशन येथे झाल्यामुळे धारणी पोलीस स्टेशनकडून त्यांना निरोप देण्याकरिता निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धारणी पोलीस स्टेशनचे तत्कालीन खुफिया पोलीस अधिकारी अनिल झारेकर यांनी सन दोन हजार पंधरा मध्ये आपला पदभार सांभाळला होता. यानंतर अवघ्या काही कालावधीमध्येच त्यांनी धारणी शहरापासून तर ग्रामीण भागापर्यंत आपले नेटवर्क स्थापित केले. सनद असो की धारणी पोलीस स्टेशनची हद्द Maharashtra आणि मध्य प्रदेशाच्या सीमेवर वसलेली आहे. परिणामी या क्षेत्रामध्ये आंतरराज्य तस्करी व इतर गुन्हेगारीचे प्रमाण अधिक दिसून आले आहे. खुफिया अनिल झारेकर यांनी आपल्या प्रभावी नेटवर्कमुळे धारणी पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था बाधित करणाऱ्या घटना तसेच गुन्हेगारींवर प्रतिबंध घालण्याचे काम केले. धारणी तालुक्यात सर्व जाती धर्मातील नागरिक वास्तव्य करतात. इतकेच नव्हे तर धारणी तालुक्यात राजकीय क्षेत्रातील सर्व पक्षांकरिता नेते मंडळी काम करतात. अशा परिस्थितीमध्ये वाद होण्याची शक्यता अधिक असते. मात्र या सर्व बाबींवर मात करीत खुफिया अनिल झारेकर यांनी धारणी शहराची एकता कायम राखण्यामध्ये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात मोलाची भूमिका पार पाडली. खुफिया अनिल झारेकर यांनी धारणी तालुक्यामध्ये माणसे कमविली आहे. त्यांना धारणी तालुक्यातील संबंध विरासतमध्ये मिळाले नसून त्यांच्या काम करण्याच्या कौशल्य पद्धतीमुळेच त्यांनी माणसे आणि संबंध कमविली आहे, असे मत धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी आपल्या संबोधनातून व्यक्त केले. धारणी पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदारांकडून खुफिया पोलीस अनिल झारेकर यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. निरोप समारंभाच्या कार्यक्रमाकरिता अध्यक्षस्थानी ठाणेदार Ashok Jadhav, P S I Ishwar Solanke, P S I Vikas Rathod, Vishal Rathod यासह धारणी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदार प्रामुख्याने उपस्थित होते. खुफिया पोलीस अनिल झारेकर यांचे आपल्या धारणी येथील सेवेदरम्यान सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले होते. म्हणून निरोप समारंभाच्या कार्यक्रमांमध्ये भावनात्मक वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्रॅफिक पोलीस अंमलदार बंडू चक्रे यांनी केले आणि कार्यक्रमाच्या शेवटी कभी अलविदा ना कहना या गीताच्या माध्यमातून अनिल झारेकर यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या.
कभी अलविदा ना कहना, चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.